आजी, आम्ही शूटिंगला येतो तेव्हा तुला कसं वाटतं?
चांगलं वाटतं. मला प्रेम वाटतं तुम्ही आल्यावर 2-15 दिवसांनी पण महिन्याने आल्यावर मला प्रेम वाटतं की बाय आली माझी पोर.
हा.
नाही तर 15 दिवस असं नुसतं करमत नाही मला.
हा, बर.
आता बायको घेते का मार?
नाही.
पगार कमी तिथे म्हणजे ए गा बस. मी एकदाच रुसून गेलते, बाबांनी मला मारलं होतं.
हा.
तिथे गेले, बापानी इथं आणून घातलं. इथं मर मारला, मी तुला चोळी लुगडं देईन पण माझ्या दारात राहायचं नाही.
नमस्कार मंडळी, पॉडकास्ट विथ सोनलच्या पुढच्या भागामध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत.
नमस्कार.
मंडळी, आतापर्यंत तुम्ही आपल्या या पॉडकास्ट सिरीजवर खूप खूप भरभरून प्रेम करताय, प्रतिसाद देताय, त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर आजचा आपला पॉडकास्ट एक अतिशय स्पेशल व्यक्तीसोबत आहे. खास पॉडकास्ट होणार आहे आजचा. आम्ही ज्या गावामध्ये शूट करतो तिथली ही व्यक्ती आहे. विशेष म्हणजे ही व्यक्ती कलाकार नसून कलाकारांपेक्षाही छान काम करते. तुम्ही सगळे त्यांना ओळखता. ती म्हणजे गोळ्याची आजी, आपल्या यमुनाबाई गायकवाड ह्यांच्यासोबत आजचा आपलं पॉडकास्ट होणार आहे. आजी, तुमचं आपल्या पॉडकास्टमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
मला सांगा आजी, तुम्ही आमच्यासोबत शूट करता, कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटतं, चांगलं वाटतं.
छान वाटतं. हा.
माझ्या चार गावात लोक मला विचारतात, आज तू कशी काम करती, कशी बोलती?
आणि हा.
मी म्हणलं ती मला सांगतात, मी ते बोलते.
हा.
तुला पैसे देतात का? तर मी म्हणलं मी पैसे बिशे काय घेत नाही, मी प्रेमाने त्यांच्या संग बसते, बोलते, करते.
हम्म.
ते देतात मला, पण मला नको आहे त्यांचे पैसे.
हा.
ते मला म्हणतात आजी तू किती शिकली? तर मी काही शिकलेली नाहीये म्हणलं, मला काय येतं नाही, काय बोलता येत नाही, पण आपली बोलते प्रेमाने दोन शब्द त्यांच्या संगती.
आजीचा स्वभाव एकदम मनमोकळा आहे, मनमिळाऊ आहे. ओळखीची गरज लागत नाही. नवीन माणूस पण एकदम आपलासा होऊन जातो. आजी बडबड्यात मस्तपैकी बोलतात आपल्यासोबत. आजी मला सांगा, गोळ्या जो आहे आपला, तो आपण आपल्या वेब सिरीज मध्ये तुमचा नातू दाखवलेला आहे.
हा,
तर मग गोळ्या तुमचा नातू आहे, तर त्याच्यासोबत सीन करताना तुम्हाला कसं वाटतं?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं.
हा, मला लहान पोरं आवडत्यात, लहान पोरांसंग मला प्रेम वाटतो, लहान पोरं मला बोलत्यात, मी त्यांना संग चांगली बोलते, मला आवडतं म्हणून मी त्यांच्या संग बोलते.
हा. हा.
मग तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
कमेंटद्वारे नक्की सांगा तुम्हाला आजीचं आणि गोळ्याचं बॉन्डिंग आहे ते कसं वाटतं. आजी, आपण आता हे शूटिंग करतो, हे तुमचं घर हे सगळं आहे, तर मग घरी कोण कोण असतं ते सांगा.
हा, कोण नाही, मी एकटीच आहे घरी इथं.
हा.
माझी दोन पोरं आहे, एक नारंगावला आहे, एक पुण्याला आहे, कुणीच नाही, मी एकटी आहे इथं.
अच्छा. हा, म्हणजे गावाच्या ठिकाणी आजी राहतात, मुलं कामानिमित्त बाहेर राहतात.
बाहेर आहेत. हा,
अच्छा. आणि आजी, आता तू इतके काळ बघितले, म्हणजे आधीचा काळ पण बघितला, आत्ताचा काळ पण बघितला, तर तुझा जन्म वगैरे कधी झालेला आजी?
आता ती मला सांगताच येणार कारण मी शिकलेली नाहीये.
हा.
किती साली झाला आणि किती नाही हे मला सांगता पण यायचं नाही आणि बोलता पण येणार नाही. तुमच्या मनाने तुम्हाला कसं घ्यायचं तेवढं वय घ्या आणि करा.
आजी, तुझा जन्म जेव्हा झाला तर तेव्हा म्हणजे नेमका काळ कुठला होता? ते दुष्काळाच्या आधी झाले, नंतर झाले?
दुष्काळाच्या आधी झालाय.
अच्छा, म्हणजे 72च्या दुष्काळाच्या आधी जन्म.
72च्या आधी झालं. 72ला माझं लग्न झालं होतं. मी लग्न करून इथं आले होते 72ला.
मलठणमध्ये.
हा.
अच्छा, म्हणजे आजीचं लग्न 72च्या काळामध्ये झालेलं आहे समजा. मग तेव्हाचं वातावरण कसं होतं, काळ काय होता 72च्या वेळी दुष्काळ जेव्हा पडला होता, तुमच्या घरचं काय परिस्थिती होती?
काही परिस्थिती नव्हती. 2 गुरं होती, त्या गुरा कमी जायची. आमचा बाबा शेती करायचा. त्याच्यानंतर आम्ही 5-10 एकर शेती घेतली इथं 2-2 रुपये करून आणि काम करायला लागलो.
हा.
पुण्याला होतो, पुण्याहून आलो आणि इथं शेती घेतली. शेती करून करून मग काम करायला लागलो.
हा.
गुरं वळायचं, हे करायचं, 2 रुपये रोज, 3 रुपये रोज तेव्हा.
तेव्हा का? अच्छा. आणि पुण्याला कशासाठी होते?
पुण्याला होता माझ्या लग्नाच्या आधी आमचा बाबा पुण्याला होता, त्या लाकूड बाजारात काम करायला 2 रुपये रोज.
अच्छा. बाबा म्हणजे आजीचे जे मिस्टर आहेत ते बाबा पुण्याला तेव्हा काम करायला होते लाकडाच्या बाजारात ना?
लाकडाच्या बाजारात.
लाकडाच्या बाजारात. मग तिथलं काम सोडलं बाबांनी?
बाबांनी ते काम सोडलं नाही तर आता मग शेती करायला लागला बाबा.
हा.
शेती घेतली,
अच्छा, मग तिथलं पुण्याचं काम सोडून ते गावाकडे आले आणि तिथं शेती करायला लागले.
शेती घेतली.
अच्छा. मग आजी आता किती शेती आणि शेतामध्ये काय काय असतं तुमचं?
शेतात आता चिकूचा बाग आहे, ऊस आहे, बाकी काही नाही.
हा. हम्म.
मग करीत होते तेव्हा शेंगा करीत होते, मिरच्या करीत होते, बाजरी करीत होते, ज्वारी करीत होते, गहू करीत होते. आता होत नाही, आता नुसतं ऊसच आहे.
अच्छा, म्हणजे आता तेवढं काम जमत नाही, त्याच्यामुळे ऊसाचा आणि चिकूची बाग आहे तेवढी.
ऊस, हा चिकूचा बाग आणि ऊस आहे, बाकी काही नाही.
हा.
माणसं
आधी या गावात पाणी होतं का भरपूर?
पाणी नव्हतं आम्हाला.
मग?
आम्ही ते तळ्यात या वड्याचं पाणी हे करायचं, तर शेती नुसती बाजरी ज्वारीच होत होती तेव्हा, बाकी काही नव्हतं.
हा.
आता तळ झालं 72 सालीपासून तर मग सगळं व्हायला लागलं.
अच्छा,
बाग बीग, नारळाची झाडं बिडं सगळं व्हायला लागलं आता.
म्हणजे ते तळ आधी नव्हतं का इथं?
आधी नव्हतं, 72 झाले तळ,
झालं म्हणजे काय तुम्ही हे केलं?
सरकारी तळ,
अच्छा, सरकार मार्फत तळ बनवलं गेलं इथलं.
सरकार माफत तळ बनवले गेलं, तर आम्हाला पाणी प्यायला नव्हतं.
पाण्याची अडचण होती समजा.
होती.
अच्छा. बरं आजी, इकडे तुम्ही येण्याच्या आधी तुमचं जे माहेर होतं तिकडं बालपण कसं गेलं तुमचं, लहानपण कसं गेलेलं आहे?
अहो लहानपणी आता कसं गेलं सांगायचं तुम्हाला. आमची आई मंगरूळ पारगाव सोडून ओतूरला गेली.
हा.
तिकडे लोकांची तर सालं घातली.
बरं.
आम्ही पण कामं केली, पण आम्हाला माणसं चांगली भेटली होती.
हम्म.
त्या आई बाईला पोर नव्हतं, स्वार नव्हतं, म्हणजे आम्हाला जीव लावायची ती प्रेमाने.
हा.
10-5 म्हशी होत्या.
बरं.
आमचा भाऊ तिथं काम करायचा असं खळ्या भावताली, मग ते दूध काढायची, आम्ही दूध पण प्यायचो. ती म्हातारी आम्हाला खायला पण घालायची.
हम्म.
शेंगा तोडायला जायचो, बाजरी काढायला जायचो, गहू काढायला जायचो.
हा.
आम्ही लहानपणी लय कामं केली.
अच्छा. मग बहीण भाऊ किती होते आजी?
आम्ही 6 जणी बहिणी, दोघं भाऊ.
6 बहिणी आणि दोघं भाऊ.
दोघं भाऊ.
मग तुम्ही सगळ्यात मोठ्या, लहान, मधले?
नाही, मोठ्या बहिणी मोठ्या आहेत, मी ती 3-4 नंबर आहे फार.
अच्छा, म्हणजे आधी बहिणी मग भाऊ भाऊ होते का?
हा, भाऊ आधी, नंतर बहीण, नंतर एक बहीण आणि नंतर आम्ही, आणि नंतर 2 बहिणी आणि एक भाऊ.
हा. अच्छा. मग आता सगळे तुझ्यापेक्षा मोठे, काही लहान, काही मग कुठं स्थायिक असतात ते काय?
हा, ते आता मंगरूळ पारगावला आहेत.
मंगरूळ पारगावला.
भाऊ तिथं आल्यात. भाऊ एक मास्तर होता, तो तिथंच आलाय. त्याची पोरं बी आता कामं करीत्यात, गुरं बी राहायचं, गाया बिया दुधाच्या.
अच्छा. बरं बरं.
आणि एक आता थोरला भाऊ वारला आमचा.
अच्छा.
भासा आहे दोघं इथं ग्रामसेवक आहे टाकलेला एक भासा, एक शेती करीतोय.
हा हा. बरं बरं. आजी, आम्ही शूटिंगला येतो तेव्हा तुला कसं वाटतं?
चांगलं वाटतं मला, प्रेम वाटतं. तुम्ही आल्यावर 2-15 दिवसांनी पण महिन्याने आल्यावर मला प्रेम वाटतं की बाय आली माझी पोर.
हा
नाही तर 15 दिवस असं नुसतं करमत नाही मला.
हा हा.
पण कुठं जायचं आता? ती पोरमच म्हणतात तिथं नारंगावला मला ती बंदिस्त दार नाही बनत, करमत नाही.
करमत नाही तिकडं. हा, शहरातलं वातावरण तसं पण खेड्यातल्या लोकांना आवडत नाही, तसं करमत नाही. आजी, तुमच्या तरुणपणी आणि आत्ताच्या पिढीतला काय फरक आहे, काय तफावत जाणवती?
लय फरक.
हा
आमच्या पिढीमध्ये आम्ही 2-2 रुपयांनी कामं केली लोकांच्या इथं.
हा.
आता काम नाही करीत काय नाही, आता बसून खाते मी, पण सुख नाही लागत जीवाला.
सुख नाही.
कारण कसं ती दोन एकटी गेली ना, त्यामुळे असं असं होतं नुसतं.
अच्छा.
बाकी काही नाही दुसरं, नाही तर सगळं आहे घरी, भरपूर खायला पियाला सगळं आहे तसं, पण शांती नाही लागत या आत्म्याला
हम्म. आजीचा मुलगा आणि नातू या जगात नाहीये, तर त्याच्यामुळे आजीला ती खंत जास्त जाणवते.
जास्त. नाही तर बाकी काही नाही, सगळं पैसा आहे, पाणी आहे, कपडा आहे, लत्ता आहे, सगळं आहे, खाणं पिणं, पण एकटीला गिळत नाही.
हम्म. हम्म.
जेवायला बसलं का ध्यान होतं.
हा. आजी, तेव्हाच्या काळात आणि आताच्या काळात भरपूर तफावत झालेली आहे. समजा नवीन नवीन टेक्नॉलॉजी आली, गोष्टी आल्या. आधीच्या काळामध्ये मोबाईल नव्हते, आताच्या काळात मोबाईल आले, त्याच्याबद्दल काय वाटतं?
बदल वाटतो, लय बदल वाटतो. तवाचं प्रेम होतं माणसांना, जरी मोबाईल नव्हतं हे नव्हतं तरी प्रेम होतं, माणसं बोलत होती.
हा.
तर आता नुसती राक्षसवाणी झाल्यात, आता बोलत नाही कोणी कोणाचं, असं करतात आणि बघत राहतात नुसती मोबाईल मध्ये.
मोबाईलमध्ये.
आणि माणुसकी नाही, प्रेम नाही.
हा हा
पहिली माणसं गरिबी होती ना, पण एकामेकीला प्रेम होतं, कुणी कुणाला काय खायला द्यायचं करायचं. आता नाही देते कुणी.
हा.
आता लय असलं जवळचं तरच, नाही तर नाही, पण ओळखत पण नाहीत.
बरं, पूर्वीच्या काळामध्ये वाहतुकीची साधनं पण वेगळी होती ना?
सायकल होती, सायकलीवर जायचं.
सायकल. हा
मीच इथून त्या मंगरूळ पारगावला जायचं, सायकलीवर यायचं. मला माझा बाप भाऊ यायचा, सायकलीवर यायचं.
हा. अच्छा. आणि
आता इथून इथं गेलं का गाडी, इथून इथं गेलं का सायकल, तिथून तिथं गेलं का लगेच टॅक्सी.
हा हा.
तेव्हा होतं का, पैसा नव्हता माणसाकडं पण माया होती.
नाही.
आता माया नाही राहिली.
तर मग
आता नुसतं पळतो एकटाच एकटाच, त्याला आई नको, बहीण नको, कोणी नको.
पण त्याच्यामुळे जीवन सुखकर झालं ना आजी.
हा सुखकर झालं बाई, सुख झालं.
आधी सायकलवर जायला इतका वेळ लागायचा, आता आपण गाडीत बसलो की पटकन पोहोचतो.
हा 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 जातोय ना मग, पटकन जातोय, पैसा जातोय, फुकट जातो काय आपण मग.
हा हा. ते ते तेवढं होतं म्हणा.
तवा
काही बैलगाड्या पण असायच्या लोकांकडं.
पहिल्या बैलगाड्या,
हा, त्याच्यात पण जायचे लोक.
पहिलं बैलगाडी, माझं लग्नाचं वरडाच बैलगाडीनं आणलं इथं.
बरं.
<laughs> ते वेळ सकाळचं निघलं का यंदाळा हळद फेडायची आणि तिथून येऊन मग कुठंतरी मुक्काम करायचा दुपारचा जेवणासाठी.
हा हा. हम्म.
मग तिथं बेसन भाकरी बनवायची, ते खायचं, मग तिथून परत बैलगाडी झोपायची आणि मग इथं यायचं. पहिली अशी लोक होती. आता इथं बसलं का चाललं बुर्र कुणी येवाय नावानी
आधीचं वऱ्हाड पण बैलगाडीत यायचं आणि आता आता फरक झालाय सगळा.
बैलगाडीत यायचं. आता लई फरक झाला दिदी. आता काय ती टॅक्सी काय, जीप गाडी काय, लक्झरी काय, बसलं की चाल.
त्याच्यात बसलं की गेलं.
पैसा पैसा बोलवते आता.
हा.
तेव्हा पैसा नव्हता माणसाकडं, पण माया होती.
हम्म हम्म.
आता माया राहिली नाही.
आजी, पूर्वीच्या काळाशी आणि आत्ताच्या ह्या काळाशी जुळवून घेताना तुला काही अडचणी येतात का? तू कसं डील करते, कसं समोर जाते या सगळ्यांना?
सगळं समोर जातेचं कारण नको कोणाला आबरू जायला नको, कोणाला नाव ठेवायला नको, काय नको, लोकांनी म्हणायला नको पाहिजे ती म्हातारी अशी बोलती, ती म्हातारी तशी. सगळं समजून घ्यायचं आपण, चलून द्यायचं.
नाही म्हणजे आधीच्या पूर्वीच्या काळामध्ये लोक वेगळी होती, तर तिथले काय म्हणतात त्याला नातेसंबंध वेगळे होते.
लई वेगळी,
आताच्या काळात ते सगळं बदललंय, तर मग त्याच्याशी जुळवून घेताना तुझं काही हे होतं का?
लई बदललं, काहीच होत नाही मला आणि मी करीत पण नाही.
नाही. हा.
जसं चलन तसं चलून द्यायचं, काही म्हणायचं नाही, कोणाला बोलायचं नाही, काय नाही. लेकाला नाही बोलायचं, सुनाला नाही बोलायचं, नाताला नाही बोलायचं, कोणालाच नाही बोलायचं, शेजाऱ्यांना नाही बोलायचं. आता हे एवढं गावात झाले तरी मी काही म्हणले का? होईन तसं होईन, आपल्याला होतं तेवढं करणं, नाही तर आपलं गबसणं.
हा. आधीच्या काळामध्ये ज्या आई होत्या समजा, त्या आपल्या मुलांना कशा जपायच्या, कशी शिस्त लावायच्या, आणि आत्ताच्या काळातल्या ज्या आई येतात समजा मम्मी येत त्या, तर त्या त्यांच्या लेकरांना कशी शिस्त लावतात, याच्याबद्दल काय वाटतं तुला?
अगं तवाच्या पोरांना अशी माती टाकीत होती तरी ती घेत होती एकामेकीला माणसं. आता कुणी हात नाही लावायचं, आता पैसा झालाय, मला एकच आहे, मला एकच आहे.
हा.
मग ती एकाला असं डोक्यावर बसवी, ती ते खाली उतरायला मागत नाही.
हा. हा.
तेव्हा 5-5 6-6 पोरं होती, ते तिकडं पडायची इकडं पडायची, कुणी काही तपास नव्हतं करीत.
हा.
आता नाही, आता म्हणते बाई मला एकच आहे ना, मग त्याला कुठं ठेवून कुठं खाया घालू आणि कुठं मग पाठवू, असं झालंय आताच.
पण आत्ताच्या काळातल्या ज्या मम्मी आहेत, आई आहेत, त्यांचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न की मुलं ऐकत नाहीत, मग लगेच त्यांना मोबाईल देते, मग ते मोबाईल बघत बसतात, मग जेवताना म्हणा, खेळताना म्हणा. पूर्वीच्या काळी असं नव्हतं ना, मग तुम्ही कसं डील करायचे, कसं सांभाळायचे?
आमची पोरं चांगली राहत होती, अशी पोरं टाकून देत होती तरी आमची पोरं मागत नव्हती. कारण आता तुमचं मोबाईल आणि मी मला दे ना, आईनं स्वयंपाक करायला लागले, धर बाबा मोबाईल बघ, मग पोरं अडवल्यात.
हा. हा.
तुम्हाला वाटत असेल का काय म्हातारी बोलते, आमच्या पोराला काही सुद्धा नव्हतं. आमची पोरं अशी दूध प्यायची आणि अशी मातीत खेळत होती.
हम्म.
आम्ही रानात जात होतो, अशी मातीत पोरं खेळत होती आमची. पण आम्ही कधी म्हणलो नाही की पोर मातीत गेले.
हा.
आमची सासू सासरी कधी म्हणले नाही की मातीत गेले पोर उचेल म्हणून, कारण आम्हाला डोपाट्या होत्या, आम्हाला मारीत होती.
हा. हा. बर.
आता बायको घेते का मार?
नाही.
पगार कमी तिची म्हणजे ए गबस गबस होतोय तो, आणि पोरं मोबाईलला याड झाले.
हम्म.
हे आपण शिकवले, त्यांनी नाही शिकवलं.
बरोबर.
आपण वळण लावले, कुणी लावलं?
आई वडिलांनी.
आपल्याला एकच आहे बाई, माझं पोर रडत आहे ना बाबा, बस धर, तो बसतोय बघत.
हम्म.
मग त्या अभ्यासाला तिकडं मग घोडा का लागाना जायना शाळेच्या, तर म्हणशी नाही आता काय म्हणते आई तू अभ्यास करतेच पोरं.
हम्म. नाही नाही, बरोबर आहे. नाही,
म्हणजे वळण कोणाचं आहे? आईचं.
जसं मुलं बघतील तसंच शिकत जातील.
मग आपण शिकवलं तसं मूल शिकत आहे. आमच्या मुलांना काय होतं का?
नाही.
आमच्या मुलं अशी मातीत टाकीत होतो आम्ही, मातीत माती खात होती तरी आम्ही कधी परवा केला नाही, कारण आम्हाला धुवापट्या पडत होत्या तशा.
हम्म.
पर घ्यायचं नाही, नवरा मारायचा, सासू मारायची, सासरा मारायचा. आता कोणी मार खात आहे का? का तो पगार कमी, त्यात पगार त्याच्यामुळेच सगळं झाले. दोघांचा पगार घरात येतोय म्हणलं कायला मार खायचा आहे. आमच्या वेळेस शाळा नव्हती आणि होती तरी गरिबी, कुठे शिकायला जायची?
हम्म. गरिबी.
सातारला शिकायला जात होतं, सातारला डीएड पैसा होता का?
मग कुठं शिकायचं?
तू आजी शाळेत जाण्याचा प्रयत्नच नाही केला का?
अगं जाती कुठून, सहा जणी बहिणी कुठे जाती शाळेला?
हां. मग तुमच्या बहिणीपैकी कुणीच नाही शिकलं?
कोणीच नाही शिकला आमच्या बहिणी, फक्त आमचा धाकला भाऊ शिकलाय, मास्तर झालाय ते घोडेगावला.
हां, हां.
घोडेगावला त्या एका मित्राने नेला, त्याला तिथं शिकवला.
म्हणजे तुम्हाला आवडच नव्हती का शाळेत घातलं नाही गेलं?
अरे आवड मस्त होती पण सवड नको का?
हां. बरोबर आहे.
आवड होती पण हे नको काय मोर शिकायला, काय शिकायचं, पोटाला काय करायचं?
हं, हं. हां. काम करणं महत्वाचं होतं.
मग आता एकटी आई एवढ्या सहा पोरांना आणि त्या यांना खायला घालणं म्हणजे काय पैसा तुटत होता काय?
नाही.
ती 3 नाही तर 4 रुपये रोज होता भागत होत.
हां. नाही, नाही.
त्याला तरी येत होतं का डोक्याचं?
हं.
म्हणशील आता काय म्हणते आजी तू. मग असं होतं पहिलं.
बरोबर.
आता नाही दिलं नवऱ्याने आणून काय मी चालले, दे घटस्फोट, चाल हट, दे 2 लाख घेतात का नाही? मी आता टीव्हीला बघते, ऐकते बी.
बरोबर आहे, बरोबर.
आता चलन का?
नाही, नाही.
आता तू कमी ती तो कमी ते म्हणल्यावर ते भरपूर मिळत ना, मग त्याला काय करायचं? नाही तर चालले मी, राहत नाही. आम्हाला तशी परवानगी नव्हती.
हं.
मी एकदाच रुसून गेले, ते बाबांनी मला मारलं होतं.
हां.
तिथे गेले, बापाने इथं आणून घातलं. इथं मर मारला, मी तुला चोळी लुगडं देईन पण माझ्या दारात राहायचं नाही. आता राहत्या
नाही.
का? चुकलंय माझं काय बोलणं?
नाही, नाही, नाही. बिलकुल नाही.
एकदाच गेले, ते सख्खी मावळण होती, दूध नव्हती देत दूध.
हं. बरं.
मग काय करायचं? गप बसायचं, मार खायचा. कोणाचा कोण बोलायचं?
काय बोलू शकत नव्हतं. हां.
बाबा कारभारी, बाबा चालला यंदा गावात, आला तर आला, नाही तर गेला दुसरीकडे दुसऱ्या मिटिंगला. कोण बघा ते बायकून पर.
हं, हं. हं.
आता घेते का मग? अगं आता आताचा काळ लय येडा, तवाचा काळ नाही येणार.
आत्ताच्या काळात कोणी सहन नाही करून घेत.
72ची गोष्ट आहे बावड्या, ही का आताची नाही.
हां.
पण आता काय करते, आपलं नशीब.
आजीशी आपण बोललो, इतक्या छान गप्पा मारल्या. आजीचा स्वभाव तसा मोकळा आहे, मन मोकळा आहे. आजी बोलतात, त्यांना सीन करताना पण असं काही जास्त सांगावं लागत नाही. नॅचरल ऍक्टिंग करतात त्या. त्यांना फक्त समजून सांगितली सिच्युएशन की आजी आपल्याला असं असं करायचं, असं असं म्हणायचंय, ते लगेच त्यांच्या लक्षात येतं आणि त्या हिशोबाने त्या बोलतात. तर मंडळी, आजचा आपला पॉडकास्ट आपण इथेच थांबूया. आजीसोबत बोलून एकदम मस्तपैकी वाटलेलं आहे, मूड फ्रेश झालेला आहे. तुम्हाला आजीसोबतचा हा पॉडकास्ट ऐकून कसं वाटलं ते कमेंटद्वारे नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.